म्हणजे ओळख नाही किंवा काय नाही, पण साहेबांना समजल्या समजल्या साहेबांना लगे होकार दिला आणि काय असेल ते तुमचा खर्च होऊ द्या. आम्ही
247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांच्या नावाची चर्चा मोहोळ तालुक्यामध्ये जास्त होत आहे, असे राजाभाऊ खरे यांनी पुन्हा एकदा मानवतेचेच दर्शन घडविलेले आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की मोहोळ तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या हाकेला ओ देत तांबोळी या गावातील नितीन गायकवाड या अपघात झालेल्या युवकाला आपल्या स्वखर्चातून रोख 50,000 रुपयांची मदत करण्यात आली. नेतृत्व आणि दातृत्व असलेल्या अशा नेत्यांकडे जनतेचाही विश्वास वाढत असल्याचं चित्र आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये आहे. संबंधित युवकाची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट असताना अपघातग्रस्तामुळे परिस्थिती अतिशय नाजूक बनलेली होती आणि त्या अनुषंगानेच राजाभाऊ खरे यांनी त्या ठिकाणी कुटुंबाची भेट घेऊन रोख 50,000 रुपयांची आर्थिक मदत देत एक प्रकारे त्या कुटुंबाला धीर देण्याचाच प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल उपस्थित सर्व ग्रामस्थांनी आणि कुटुंबियांनी त्यांचे आभार मानले.
दिव्यांग आहे. मी कामासाठी शिंगोलीला जात होतो. पाठीमागून कारने उडवले व मला सोलापूरला दवाखान्यात ॲडमिट केले. ही माहिती राजू खरे भाऊ यांना कळली. त्यांनी तात्काळ येऊन माझी भेट घेऊन मला 50,000 रुपये दवाखान्यासाठी दिले.
आम्हाला समजलं बाबा असं असं झालं आहे, म्हणल्यावर आम्ही खरे साहेबाला बातमी दिली की बाबा आमचा गरीब एक आमच्या गावचा लहान म्हणजे हीच आहे म्हणून आमचा एक पाहुण्यापैकीच नातलग, त्याचा घरची परिस्थिती बिकट आहे, त्याचा ॲक्सिडेंटच झाला आहे, मग त्याला थोडंसं काय होईल का, मदत होईल का? थोडी म्हणण्यापेक्षा म्हणले खरे साहेब एकच बोलले की काय दवाखान्याचं होईल ते आम्ही करू म्हणले. असं आतापर्यंत तर कोण बोललं नाही. असं खरे साहेबाची म्हणजे जास्त आमची चर्चा ना म्हणजे ओळख नाही किंवा काय नाही, पण साहेबांना समजल्या समजल्या साहेबांना लगे होकार दिला आणि काय असेल ते तुमचा खर्च होऊ द्या, आम्ही त्याला खर्च द्यायला तयार आहे सांगितले. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकून होतो की खरे साहेबाची मदत वा गेले तिथे जाऊन भेट देऊन काय असेल ते तिथं फुल ना फुलाची पाकळी देऊनच आली. मग ह्याच्यातच घरचे वडील वारले, आईला बोलता येत नाही, लहान दोन लेकरं आहे ती, करता पुरुष हीच आहे, कामाला गेल्याशिवाय चालत नाही. ह्याचं कसं व्हायचं म्हणून आम्ही आपलं साहेबाशी भेटलो. साहेबांनी डायरेक्ट हो म्हणून निर्णय दिला आणि ती मदत देऊन टाकली.
संतोष फाटे हे माझे भाचे नितीन गायकवाड यांनी मोलमजुरी करून जीवन जगत असताना एका गावात कामासाठी चालले होते शिंगोली येथे गाडीवर. पाठीमागून कारनं त्यांना ठोस दिल्यामुळे त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना सोलापूर येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिथली परिस्थिती पूर्ण म्हणजे पैसे तर नव्हतेच स्वतःबरोबर, असेच ॲडजस्ट करून मी 10,000 20,000 असे गोळा करून ह्यांच्या दवाखान्याचा खर्च करून 10 दिवसानंतर मी घरी आणले. घरी आणल्यानंतर राजूभाऊ खरे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी तत्काळ आम्हाला येतो भरल्यानंतर आज ते आलेले आहेत आमच्या घरी आणि त्यांनी आम्हाला 50,000 रुपयाची दवाखान्यासाठी मदत, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. त्याला ह्या ठिकाणी गोठ्यापाशी एक रॉड टाकलेला आहे. इथं वर पिंढरेला एक रॉड आहे, इथं हाताला एक आहे, इथं कोपरात एक टाकलेला आहे. आता सध्याला ही कमीत कमी 1-2 वर्षे तरी काय करू शकणार नाही. म्हणजे सध्याला घरातला करता माणूस असून सध्याला तो आता घरी निवांत बसून आहे. ही माझी त्यांची ही बहीण आहे माझी, ही त्याची आई आहे. आता ही सध्याला जो रोज मजुरी करून आता सध्याला उदरनिर्वाह करत आहे. आता हे जे वडील 1-2 वर्ष 1.5-2 वर्षापूर्वी वारलेले आहेत, ते बी असे मुकेच होते, त्यांनाही बोलता येत नव्हतं. ही बहीण आहे माझी, ही बी मुकेच आहे, हिलाही बोलता येत नाही. पण असे न बोलतासुद्धा त्यांनी आत्तापर्यंत बरोबर कष्टानं कार्य केलेलं आहे.